सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चाळीसगाव येथील पाटणागाव ओलांडल्यावर वनविभागात प्राचीन हेमाडपंथी महादेवाचं मंदिर आहे. चाळीसगावापासून वीस किलोमीटर अंतरावर गौताळा अभयारण्य हेमाडपंथी भव्य असे महादेव मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने भाविकांनी रांगा लावल्याचं पाहायला मिळालं. सदर मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्य शैलीतील उत्कृष्ट नमुना आहे. या शैलीत दोन दगडांना जोडताना कोणतेही जोड मिश्रण न वापरता प्रत्येक दगडांच्या स्तंभांचा खाचा तयार केला जातात. या ठिकाणी मोठमोठे दगडी स्तंभ अडकतात. या मंदिराचे निर्माण कार्य हे भव्य अशा उंचीच्या ओट्यावर झालेले प्रथम दर्शनी वाटते. नंदीगृहाच्या दर्शनी भागाला उभारलेले दोन जवळपास दहा फूट उंचीचे नक्षीदार खांब आहेत. मंदिर सभागृहाचा विस्तार बराच मोठा आहे. खांब देखील सुंदर नक्षीकाम करून सुशोभित केलं आहे. संपूर्ण मंदिराच्या बाहेरील बाजूने कोरलेल्या मूर्त्यांनी या ठिकाणी सजवले गेले. मूर्त्यांमध्ये गणेशाचे देखील शिल्प आहेत. बाहेरील खांबांच्या खालच्या पट्टीवर हत्ती शिल्प दिसून येतात, पण दुर्दैवाने त्यातील एक हत्ती आज पूर्णपणे शिल्लक नाही आहे. महाशिवरात्रीच्या निमित्तानं भाविकांनी या ठिकाणी येऊन नतमस्तक होत दर्शन घेतलं तर जागोजागी फराळाचं देखील या ठिकाणी वाटप करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. Jagar Jansthanसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.